सध्या लग्नसराईचे दिवस सुरू आहेत आणि वर्ष संपण्यासाठी केवळ एकच महिना उरलाय. यामुळे ऑनलाईन खरेदीच्या विविध ॲप्सवर सेल सुरू झाले. पिंक फ्रायडे, ब्लॅक फ्रायडे अशा वेगवेगळ्या नावांनी हे सेल सुरू झाले असून यामध्ये एका वस्तूवर किमान 40% एवढी सूट देण्यात आल्याचे दिसत आहे. एक ॲप, असंख्य ब्रँड्स आणि भरघोस सूट यामुळे ऑनलाईन खरेदीला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. पण ऑनलाईन खरेदीसाठी केवळ ही तीन कारणे पुरेशी नाही, तर अनेक कारणं आहेत ज्यामुळे लोक हा पर्याय निवडतानाचा कल वाढत चालला आहे. आज आपण याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर ऐका, वाढत्या ऑनलाईन खरेदीचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आपण जगात कुठेही असलो तरी ऑनलाईन पर्यायामुळे आपल्याला हवी ती वस्तू घेता येते. खरेदीसाठी कोणत्याही विशिष्ट जागेची गरज लागत नाही. दुसरं महत्वाचं म्हणजे ऑनलाईन खरेदीसाठी वेळेची मर्यादा नसते, कारण हे प्लॅटफॉर्म 24 तास उपलब्ध असतात. यामुळे कोणत्याही वेळेला तुम्ही वस्तू मागवू शकता. तसेच ऑनलाईन खरेदीच्या ॲप्सवर अनेक ब्रँड्सचा प्रवेश असल्यामुळे तुम्हाला हवी असणारी वस्तू वेगवेगळ्या गुणवत्तेनुसार मिळू शकते. यामुळे खरेदीमध्ये खूप वैविध्यता दिसते. ऑनलाईन स्वरूपात मागवलेली उत्पादने थेट घरी पोहोचवली जात असल्याने वेळेची बचत तर होतेच, शिवाय बाजारातील गर्दी टाळता येते. वाढत्या ऑनलाईन खरेदीबाबत अजून एक महत्त्वाचे कारण म्हणजे ऑनलाईन स्टोअर्स ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी अनेकदा वेगवेगळ्या सवलतींचे कुपन, डील्स असे पर्याय देतात. यामुळे मुळात सवलत मिळालेल्या वस्तूवर अजून सवलत मिळते. यामुळे पैशांची बचत होते. खरेदी निर्णय घेण्यासाठी तुम्ही इतर ग्राहकांचे रिव्ह्यू सुद्धा वाचू शकता.